शेतकऱ्यांच्या खात्यात तीस हजार रुपये जमा. तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी रब्बी अनुदान वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात किती निधी आलेला आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता म्हणजे आता रब्बीसाठी जे काही अनुदान वाटप इथं सुरू झालेलं आहे, तर यामध्ये तीस हजार रुपये जे काही या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात. तर हा जो काही नवीन जी आर इथं आलेला आहे, तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी या जिल्ह्यातील तर आता प्रति हेक्टरी जे काही दहा हजार रुपये, तीन हेक्टर जर असेल तर तुमच्या खात्यामध्ये तीस हजार रुपये इथं जमा. तर जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे जे की दहा हजार रुपयाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जे की या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये जो काही निधी सर्व शेतकरी बांधवांसाठी इथं आलेला आहे जे की आधारली बँक खात्यामध्ये, तर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार जे की या जिल्ह्यांकरिता निधी इथं आलेला आहे. किती आलेला आहे? तीन तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार. तर आता ह्या जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या थेट डी बी टी खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, जे की रब्बी अनुदान जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता रब्बी अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता रब्बी अनुदान सर्व शेतकरी बांधवांच्या जे की या जिल्ह्यांमध्ये, तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करून घेणार आहोत. तर इथं खाली आल्यानंतर यामध्ये पहिला जो विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, तर आता या सर्व जिल्ह्यांकरिता तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार निधी इथं आलेला आहे. पहिला जो जिल्हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, दोन नंबरला येथे हिंगोली, तीन नंबरला नांदेड, चार नंबरला बीड, पाच नंबरला जालना. तर या जिल्ह्यांसाठी जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला निधी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. त्यानंतर इथं जून, तर आता याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर येथे सोलापूर, तर आता यामध्ये जे की सोलापूर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये आता एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा जिल्ह्यांकरिता पुणे आणि छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांसाठी तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता हा जो निधी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सोलापूर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमध्ये तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार निधी आलेला आहे. त्यानंतर राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस आणि हा जो काही दुसरा जी आर इथं आलेला आहे रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर याबद्दल अनुदान देण्याबाबत, तर आता अनुदान वाटपाबद्दल हा जो काही जी आर इथं आलेला आहे, तर त्यामध्ये आता शेतकरी बांधवांना तर प्रति हेक्टरी म्हणजे एका हेक्टर असेल तर दहा हजार, दोन हेक्टर वीस हजार, तीन हेक्टर तीस हजार जे की आता शेतकऱ्यांचे शेती पीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड, तर या संदर्भात जे की दोन जी आर इथं आलेले आहेत. तर घरातील वस्तू, साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच मालकीचे मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये जे की इथं मिळणार आहे. तर यांकरिता तुम्ही जर कोकण विभाग असेल, पुणे विभाग, नागपूर विभाग किंवा छत्रपती संभाजीनगर, तर आता या जिल्ह्यांकरिता जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या भरपाईची रक्कम आता या जिल्ह्यांमध्ये, तर या जिल्ह्यांकरिता जो काही निधी इथं आलेला आहे तर यामध्ये दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर हा जो निधी आहे ते या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या कोणाला याचे पैसे मिळालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग कधीचा या जून दोन हजार पंचवीस बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला निधी. तुम्ही जर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रब्बी असेल, पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, सर्व योजनेची माहिती तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे आपल्या O M T information tech YouTube channel update मिळेल. त्यानंतर येथे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पहिलं जे झालं होतं जून आणि खालचं जो आहे जुलै. त्यानंतर येथे ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, तीस हजार रुपये प्रति शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये तर सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांमध्ये देखील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्यानंतर इथे पुणे आणि सांगली, तर आता पुणे, सांगली, त्यानंतर आता आप आतापर्यंत आपण इथं पाहिलेले यामध्ये जे काही जिल्हे आहे तर यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर पुणे आणि सांगली, पुणेमध्ये जून ते सप्टेंबर आणि सांगलीमध्ये जून ते ऑगस्ट. त्यानंतर येथे वर्धा जून सप्टेंबर, त्यानंतर वर्धा झाल्यानंतर धाराशिव, लातूर, परभणी. तर आता परभणी, लातूर, धाराशिव, वर्धा तर या सर्व जिल्ह्यांकरिता ही आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यांकरिता जे की दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून.